तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, आणखी ७,००० पदाची पोलीस भरती आणि नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी यावर्षी अजून एक संधी प्राप्त होणार आहे. आणि मित्रांनो, माहितीनुसार राज्यात सध्या 2023मधील रिक्त पद असलेली पोलीस भरती 17,471 जागेवर सुरू आहे आणि अजून 1 सप्टेंबरपर्यंत ही भरती संपणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 या काळात अंदाजे 7,000 पदाची भरती होऊ शकते. मित्रांनो, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या काळात आत्तापर्यंत 2 वेळा पोलीस भरती घेतली होती, हे तर तुम्हाला माहितीच असेल. मित्रांनो, वाढत्या गुन्हेगारी, शहर जिल्ह्याचा विस्तार आणि व वाढलेली लोकसंख्या आणि पोलीस ठाण्याची गरज ओळखून त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आणि सध्या 17,471 पोलीस जागेसाठी राज्यात 17,76,000 उमेदवारांनी अर्ज केले होते आणि त्यापूर्वी मित्रांनो 13 लाख उमेदवारांनी अर्ज केले होते. आणि मित्रांनो, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024पर्यंत ही रिक्त पदाची भरती आणि गृहमंत्र्याला गृह विभागाला पाठवणार आहे आणि त्यानंतर त्यांच्याकडून जर मंजुरी मिळाली तर विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या नवीन भरतीचा निर्णय घेतला जाणार आहे मित्रांनो आणि ही भरती होणार आहे.
लेखी परीक्षेची तयारी करा मित्रांनो.
म्हणून तुम्ही आता तयारीला लागा मित्रांनो, ग्राउंडची तयारी.
आणि काही विद्यार्थी
यावर्षी हाईटमध्ये कटले होते आणि रनिंगमध्ये कटले होते. आता त्या विद्यार्थ्यांना ही भरतीची सुवर्ण संधी असं समजून तयारीला लागणं गरजेचं आहे मित्रांनो. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो माझे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल.